नमस्कार मित्रांनो, रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरेंचे निष्ठावान खासदार मानले जातात, जे सध्या शिंदे गटामध्ये आहेत. मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंना मुंबईत ते सोडून शिंदे गटात सामील झाले आणि ऐन लोकसभेला ठाकरेंना त्यांच्यामुळेच धक्का बसला आहे. परंतु नेमकी बातमी मुंबईतून काय येत आहे मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर. गजानन कीर्तिकरांचा मुलगा अमोल कीर्तिकर आणि रवींद्र वायकर यांच्यामध्ये लोकसभेची मुंबईत अतिशय काट्याची टक्कर झाली. यामध्ये शिवसैनिकांनी गुलाल देखील उधळला होता. यामध्ये अमोल कीर्तिकर यांचा मोठा विजय झाला, परंतु पुन्हा मतमोजणी झाली आणि पुन्हा रवींद्र वायकर यांचा विजय झाला. नंतर रवींद्र वायकरांनी गुलाल उधळला. दोन्ही उमेदवारांनी आपापल्या परीने गुलाल उधळत आमचा विजय निश्चित मानला गेला. परंतु अमोल कीर्तिकर भाजप सरकार विरोधात, रवींद्र वायकर यांच्या विरोधात मुंबई हायकोर्टामध्ये गेले आणि माझा विजय पुन्हा होईल या उद्देशाने सुप्रीम कोर्टात देखील त्यांनी याचिका दाखल केली. पुन्हा मतमोजणी व्हावी किंवा पुन्हा निवडणूक व्हावी अशा आशयाचं पत्र, अशा आशयाची याचिका अमोल कीर्तिकर यांनी रवींद्र वायकर यांच्या विरोधात टाकली आणि आता तो निकाल कुठेतरी लागण्याच्या दिशेने हालचाली सुरू आहेत. अमोल कीर्तिकर यांचा 3 वेळा विजय होऊन पुन्हा पराभव कसा होतो असे त्यांचे वडील गजानन कीर्तिकर यांनी म्हटलं आहे, जे सध्या शिंदे गटामध्ये आहेत. परंतु उद्धव ठाकरेंचे खास असले रवींद्र वायकर हे देखील त्यावेळी शिंदे गटात गेलेत. अशा प्रकारे राजकारणात राजकारण झाल्यामुळे अमोल कीर्तिकर पुन्हा जिंकणार आणि शिंदेंचा एक खासदार कमी होणार अशा सध्या आशयाचा मेसेज मुंबईत फिरत आहे. त्यामुळे आमदार देखील उद्धव ठाकरे आणि शिंदेंना कशा काय परीने पुढील काळात साथ देतील हा तेवढाच विषय आहे. परंतु शिंदेगटातील काही आमदार ठाकरेंच्या गळाला लागल्याची चर्चा आहे. मुंबईतून हा आमदार काही दिवसात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करेल. मित्रांनो, आपणास काय वाटतं, अमोल कीर्तिकर खासदार होतील का?